भारती, तिसऱ्या वर्षाचा प्रथम सत्राचा निकाल लागला. त्र्याहत्तर टक्के होते त्याला. माझ्या मनात नेहमी विचार यायचा, हा मन्या इतका हुशार होता, नापास का व्हायचा? विचारलं त्याला, त्यानंही सांगितलं.
भारती, तू विचारते आहेस, आजचा विद्यार्थी मार्क कशाला जास्त विचारता, ते पाहून टॉपिक्सला वेळ देतात, पण विसरतात फंक्शन पाच मार्कासाठी असलं तरी ते बेसिक असतं पुढच्या चॅप्टरचे. पण कुठे कळतं? आणि जोपर्यंत कळतं तोपर्यंत उशीर झाला असतो. शाळेत शिक्षक थोडंफार शिकवतात, पण कॉलेज तसं नसतं. शिका म्हणायला कुणी नसतं. कॉलेजच्या वेळेस तारुण्य असतं, आकर्षण असतं. कुणी बोललं की दुखावतं, लाज वाटते. काही येत नसलं तर चुकेल, कुणी बोलेल या भीतीने विचारत नाही. समस्या लपवतात. आणि समस्या लपवल्या तर सुटतील कशा? मग मग गुंता वाढतो, अपयश येते. गुंता सुटत तर नाही, उलट वाढत जातो. मग आपण समस्या सोडवायापेक्षा समस्येपासून पळत जातो. आयुष्य ही संग्राम आहे. इथे लढणाऱ्याला मान आहे आणि पडणाऱ्याला स्वतःच्या नजरेतही आणि इतरांच्याही नजरेत पळावं लागतं. हे सर्व टाळलं जाऊ शकतं समस्या वेळेवर सोडवून. पण इथं कुणाला वेळ आहे? मी नशीबवान होतो, मला तुझ्यासारखी शिक्षिका भेटली. वकील कशाला होते आहे? शिक्षिका हो, खूप मुलांना गरज आहे तुझी. वकील तर खोट्याचं खरं करतात. तू मुलांचं सोनं कर, माझं केलं तसं. तुझ्यासाठी नाही वकिली. खोट्याचं खरं नाही करू शकत तू. तू काही स्वार्थी नाही. आणि अस्थिस्वार्थी तर मामीचा भाऊ होतो, शिकवलं नसतं. पाया कच्चा राहिला की इमारती राहत नाहीत स्थिर. मला चांगली शिक्षिका मिळाली, मी सावरलो, बाकी इमारती कोसळल्या.
भारती, फुकट नहीं है भाई, मी आओगी मामा के यहाँ तो बच्चों की शी भी धो देना.
बोलू नको हिंदी आणि भाई, मला आवडत नाही. इथे धुवून देईल, घरी कोण येईल? म्हणून शिक, पिहू आहे तुझ्यासाठी.
मी माझा मुलाचं नाही म्हणते आहे, पिहूच करेल का?
नको करू, तुझ्यासाठी सांगत होतो. आहे तिचा मामा. आली मोठी आळशी कुठली, मोठी झाली. तेरी करायला लावते दुसऱ्यांना. आपली कामं, ताट धुता येत नाही, काय माहीत धुता येते की नाही, म्हणून घाबरते धुवायला. स्वतःची तरी धुते की नाही काय माहीत.
मन्या गेला, तू सांगते ताईला, सेकला सेक्स म्हणतो आणि मॅडमला पाहून काय व्हायचं सांगू ताईला.
नको सांगू, काय पाहिजे ते सांग. महाग असेल तर चिंता नको करू. सहा महिन्यात नोकरही आहे मला. मी देईल, पण ताईला नको सांगू.
मग तोंड गप्प राहील का? सांगावं लागेल.
नाही, तुझ्याशी बोलणं पाप आहे, दूरच राहील तुझ्यापासून.
दिवसामागून दिवस जात होते. दोन वर्ष लॉचे केव्हा.